रस्त्यांवरील खड्डे भरण्यात केडीएमसी प्रशासन सपशेल अपयशी ठरली असून गणेशोत्सवापूर्वी रस्ते खड्डेमुक्त झाले नाही तर आमच्या पद्धतीनं धडा शिकवू असा थेट इशारा कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिलाय. तसंच खड्ड्यांमुळे एखादी दुर्घटना घडून शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला संपूर्णपणे केडीएमसी आयुक्त जबाबदार असतील अशा शब्दात आमदार भोईर यांनी आपला संताप व्यक्त केलाय. एमएमआरडीएच्या माध्यमातून नागरी पायाभूत सुविधा प्रकल्पाअंतर्गत कल्याण पश्चिमेच्या प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मध्ये मंजूर निधीतून मुख्य रस्त्यांचं काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी खड्ड्यांबाबत केडीएमसी प्रशासनाला धारेवर धरलं. गणेशोत्सवाला अवघे काही दिवसच शिल्लक असून आजपासून कल्याणातील मानाच्या गणपतींचं आगमन सुरू झालंय. मात्र अद्यापही केडीएमसी प्रशासनाकडून खड्डे भरण्यासाठी कोणतीही कार्यवाही केली जात नाहीये. काही दिवसांपूर्वी आठवडाभर पावसानं विश्रांती घेतली असताना केडीएमसीने खड्डे भरण्याचं काम केलं पाहिजे होतं, परंतु शहरातील खड्डे भरण्यासाठी केडीएमसीचे कोणतेही नियोजन नाहीये की कुठलीही तयारी नसल्याचं आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलंय. तर या खड्ड्यांमुळे नागरिक अतिशय त्रस्त झाले असून त्यामुळे एखादी दुर्घटना घडली आणि शांत असणारे शहरातील वातावरण बिघडून विनाकारण गालबोट लागल्यास त्याला संपूर्णपणे केडीएमसी आयुक्त जबाबदार असतील अशा शब्दात आमदार भोईर यांनी आपला संताप व्यक्त केलाय. त्यामुळे गणेशोत्सवापूर्वी शहरातील रस्ते खड्डेमुक्त झाले नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं केडीएमसी प्रशासनाला धडा शिकवू असा थेट इशारा भोईर यांनी केडीएमसी प्रशासनाला दिलाय.
महापालिकेचं कामाची पद्धत काय आहे हे मला तरी समजत नाही. महापालिका आहे ती तुमची जबाबदारी आहे, ती जबाबदारी असताना मागच्या दिवसांमध्ये जवळजवळ 6 ते 7 दिवस पाऊस पडला नव्हता. मग यांची यंत्रणा तयार नव्हती का? लगेचच ते खड्ड्यांचं डांबरीकरण का नाही झालं? आता ते पावसाचं कारण सांगतात. मी पण त्यांना हे केलेलं की खड्ड्यांचं काय, तर त्यांचं म्हणणं पाऊस पडतो आहे, पावसामध्ये खड्डे भरले तर वाहून जाईल. मी बोला आता वाहून गेले तरी फरक नाही पडत, तुम्ही ते रस्ते भरा, असं काय करता तुम्ही? आता ते भरणे आवश्यक होते आणि पावसाने आपल्याला वेळही दिला होता, परंतु यांची पूर्ण कुठलीही तयारी नाही. म्हणजे त्यांचं असं महापालिकेचं धोरण पाहिजे की जे खड्डे भरायचे आहेत, रस्ते करायचे आहेत, त्याची तयारी पूर्णपणे पाहिजे ना यांची. ही कुठलीच तयारी नाही. ज्या दिवशी पाऊस बंद होईल, दुसऱ्या दिवशी पाऊस बंद झाला, तिसऱ्या दिवशी यांचं काम चालू व्हायला पाहिजे. पण तशी कुठलीही योजना, तसं कुठलंही नियोजन महापालिकेचं अजिबात नव्हतं आणि एकदम फेल झालेलं आहे महापालिका आता खड्ड्यांमध्ये. गणेश आजच गणपती यायला सुरुवात झाली. आज 2 ठिकाणचे शहरातले आपल्या महत्त्वाचे मानाचे गणपती येत आहेत आणि काल त्यांनी शेवटी न राहून मला फोन केला रात्री, ते पण 11:30 वाजता, की दादा काय करायचं आता उद्या. मी फोन केला तर मग त्यांचं उत्तर होतं की पाऊस नाही पडला, कोरडं असलं तर आम्ही खड्डे भरू, पाऊस असला तर मग कसे खड्डे भरणार, भरू शकत नाही. हे त्यांचं जे ठरलेलं उत्तर होतं तेच उत्तर होतं. आता 2 दिवसात पाऊस असला किंवा नसला आता काहीतरी करावं लागेल, कारण जे नागरिक आहेत ते एवढे त्रस्त झालेले आहेत का उद्या ते कुठल्या एखाद्या लोकप्रतिनिधीला म्हणा किंवा शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्याला म्हणा, कोणावरही विनाकारण कुठलं ॲलिगेशन होईल आणि मग हे वातावरण कल्याण डोंबिवलीचं शांत चांगलं वातावरण आहे ते कुठेतरी त्याला गालबोट लागेल. त्यामुळे माझी एकच विनंती आहे महापालिका आयुक्तांना की तुम्ही वार फुटिंगवरती खड्डे भरण्याचा कार्यक्रम लगेचच्या लगेचच हाती घ्यावा.
या भूमिपूजन समारंभाला स्थानिक लोकप्रतिनिधी प्रभुनाथ भोईर, जयवंत भोईर, वैशाली भोईर यांच्यासह शिवसेना उपशहर प्रमुख सुनील खारूक, रामदास कारभारी, डॉक्टर धीरज पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा करून कल्याण पश्चिमसाठी आपण 50 करोडचा निधी निवडणुकीपूर्वी मागितला होता, तो त्यांनीसुद्धा दिला. परंतु निवडणुकीच्या जी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये ते अडकून राहिलं होतं आणि आचारसंहिते लागायच्या एक दिवस अगोदर ती वर्क ऑर्डर आपल्याला भेटली होती, परंतु निवडणुकीमध्ये आपण काय करू शकलो नाही. आणि हे 50 करोड रुपयेमध्ये बरेचसे रस्ते शहरामधले आहेत, त्यामुळे ते आता गणपतीच्या हिशोबाने आता घेऊ शकत नाही आपण गणपती झाल्यानंतर. परंतु हे जे दोन रस्ते हे मोकळे आहेत थोडे, त्यामुळे ह्या रस्त्यांना आणि हे आवश्यक रस्ते आहेत, कारण हे रस्त्यांची कंडिशन अशी आहे की बिल्डरने जेव्हा बिल्डिंग्स हे केल्या तेव्हा तात्पुरता रस्ता करून दिला होता, तो सर्व पूर्णपणे खराब झालेला आहे. महापालिकेच्या मागे लागून आपण थोडं थोडं करून ते डागडुजी करतात. आपण आता गांधारीचा रस्ता बघितला असेल तर तिथं रस्ताच नाही आहे, म्हणजे बिल्डरने जबरदस्तीने कंपाऊंड वॉल टाकलेले, म्हणजे तो रस्ता अतिआवश्यक आहे. आणि सर्वांनी महापालिकेने सुद्धा तो रस्ता तिन्ही आयुक्त म्हणजे जे आपले आयुक्त झाले सूर्यवंशी असतील, त्याच्यानंतर जे आपले आयुक्त होते आणि आता मॅडम, या सर्वांनी तो रस्ता बघितला आणि सर्वांना माहिती आहे की हा अतिआवश्यक रस्ता आहे असं. परंतु शेवटी त्यांच्याकडे महापालिकेकडे फंड नसल्याकारणाने आपण हा रस्ता ह्या MMRDच्या याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि त्याच्यातील दोन रस्ते म्हणजे गांधारी मुख्य रस्ता ते अष्टविनायक बिल्डिंगपर्यंत कॉन्क्रीटचं गटरचं काम करणं हे 6 करोड 75 लाख रुपयाचं काम आहे. आणि रौनक सिटी येथे सी टाईप रस्ता ह्याचंसुद्धा 4 करोड 50 लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर झालेले आहेत. विकास कामं करणं, लोकांच्या समस्या असतील, लोकांच्या मागण्या असतील, लोकांना एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर देणं हे गरजेचं असल्याकारणाने हे सर्व महत्त्वाचे रस्ते जे आम्हाला जिथे आम्हाला नेहमी लोक त्रास नाही म्हणता येणार, पण लोक सारखी मागणी करत होते, अशा पद्धतीने हे रस्ते आपण घेतलेले आहेत. गणपती झाल्यानंतर उर्वरित जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचंसुद्धा आपण शहरामध्ये भूमिपूजन करू आणि आजचं हे भूमिपूजन आता इथे संपन्न झालेलं आहे.